नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा Foody Suvarnaमध्ये. आज आपण बनवणार आहोत सोपी चविष्ट भेंड्याची भाजी. ही भाजी लवकरच घरच्या घरी तयार होते, अगदी सरळ सोपी. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया. किलो भेंडी चिरून घेतलेली आहे, एक कांदा चिरलेला आहे, खोबरा घेतलाय किसून, दोन मिरच्या घेतल्या तिखट, कोथिंबीर घेतले, जिरा राई घेतले, चवीपुरता मीठ घेतलंय, तेल वगैरे घेतलंय. गॅस पेटवून घेऊया. कडे ठेवूया. दोन ते तीन मिनिटं कढई तापायला लागतील.
A few minutes later.
कढई तापलेली आहे, तेल टाकून घेऊया कढईत. एक ते दीड चमचा तेल टाकलेला आहे. आता जिरा राई टाकून घेऊया, मिरची टाकून घेऊया. मी थोडं ढवळून घेते. कांदा टाकून घेते थोडा. कांदा लालसर झाला, भेंडी टाकून घेऊया. भेंडी भाजायला थोडा वेळ लागेल. भेंड्याच्या भाजीला झाकण ठेवायचं नाही, नाहीतर चिकट होते. भेंडे चांगले भाजून घेतलेले आहेत. आता खोबरं टाकूया. किसून घेतलेला खोबरा आहे, ढवळून घेऊया थोडं. चिमूटभर हळद टाकायची आहे, ढवळून घेते. चवीपुरता मीठ टाकून घेऊया. भाजी चांगली तयार झाली आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊया. तयार आहे चविष्ट स्वादिष्ट भेंड्याची भाजी. ही भाजी गरम भात किंवा भाकरी सोबत सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.